श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपला विषय आहे मकर संक्रांतीबद्दल. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळीच एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि तिची पूजा करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, त्याने काय फायदा होणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबतसुद्धा शेअर करा, लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच तुम्ही ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे मकर संक्रांत. सगळ्यात अगोदर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे काळे वस्त्र उद्याच्या दिवशी आपल्याला परिधान करता येणार नाही. या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की उद्याच्या दिवशी संक्रांती देवी जी आहे ती आलेली आहे काळे वस्त्र परिधान करून, ती वृद्धावस्थेत आहे आणि याच्यामुळे आपल्या कुटुंबातील जे पण वृद्ध व्यक्ती असतील त्यांचीसुद्धा आपल्याला या वर्षामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणजे आपल्या घरातील वृद्ध व्यक्ती जे आहेत त्यांना काही त्रास होणार नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील कुणालाही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. प्रत्येक वर्षी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो, परंतु या वर्षीची संक्रांती देवी जी आहे तीच काळा रंग परिधान करून आलेली आहे आणि यामुळे आपण काळे वस्त्र जे आहे ते परिधान करू शकत नाही. bornhan असेल, तुमचं हळदी कुंकू असेल तर या काळामध्ये सुद्धा तुम्हाला काळं वस्त्र जे आहे ते परिधान करायचं नाही. आता त्याचबरोबर आपण ऋतूनुसार बघायला गेलो तर दरवर्षी मकर संक्रांतीपर्यंत पण बहुतेक थंडी असते, म्हणजे शिवरात्रीपर्यंत थंडी जी आहे ती कमी होते, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये बऱ्यापैकी थंडी असते. परंतु आताच्या वातावरणानुसार जर बघाल तर काल आजपासून बऱ्याच प्रमाणामध्ये थंडी जी आहे ती कमी झालेली आहे. म्हणजे दरवर्षी पण होते, परंतु इतकी थंडी कमी होत नाही जितकी यावर्षी झालेली आहे. तर त्याच्यामुळे ऋतुमानानुसार जर बघायला गेलं तर काळं वस्त्र जे आहे ते खरं तर थंडीची जाणीव जी आहे ती कमी व्हावी किंवा थंडी कमी वाजावी म्हणून सुद्धा काळं वस्त्र जे आहे ते परिधान करण्यात येतं. तर त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही काळं वस्त्र जे आहे ते परिधान नाही केलं तरीसुद्धा चालेल. संक्रांती देवीने ते परिधान केलेलं आहे म्हणून आपल्याला ते परिधान करताच येणार नाही आणि केलं तर काही वाईट गोष्टी घडण्यापेक्षा आपण नाही केलं तेच आपल्यासाठी उत्तम राहील. तुम्ही याच्यासाठी हिरवा रंग, पिवळा रंग, लाल रंग असे जे रंग आहेत ते सुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि तीळ टाकायचे आहे. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर तिळगुळाचे लाडू आपल्याला बनवायचे आहे. काही जण आजच बनवून ठेवतील, काही जण उद्या बनवतील. त्याचबरोबर आपण संध्याकाळच्या वेळी आपले जे आप्तेष्ट असतात किंवा मित्र वगैरे असतात तर त्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत तिळाचे जे लाडू असतात तर ते वाटत असतो.
तर आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्याच आहेत. परंतु त्याचबरोबर आपण सकाळी आपल्या घरामध्ये देवपूजा, सुगडपूजन हे पण करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही मार्केटला जाल, आता फुलं प्रत्येकाला पूजा म्हटली की फुलं लागतात आणि फुलं आणायचं म्हटलं <clears throat> की आपण जिथे फुलं मिळतात तिथे जातो, तिथेच तुम्हाला एक धोत्राचं फळसुद्धा उद्याच्या दिवशी मिळणार आहे. धोत्राचं फळ का? तर उद्याचा दिवस जो आहे तो सोमवारचा दिवस आहे. सोमवारी भगवान शिवशंकर हे आपल्यावरती अतिप्रसन्न होत असतात, परंतु त्यांच्या काही सेवा ज्या आहेत किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण करायला हव्यात. आणि उद्याचा जो दिवस आहे तो असाच आहे की उद्याच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करून पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो. तर काय करायचं, धोत्राचं फळ जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला कुठे धोत्राचं फळ मिळालं नाही तर मंदिरामध्ये जा. उद्याच्या दिवशी नक्की मंदिरामध्ये प्रत्येकजण जे आहे ते धोत्राचं फळ म्हणा, फूल म्हणा हे अर्पण करत असेल. तेथील जे धोत्राचं फळ आहे ते सुद्धा तुम्ही आणू शकता. तर काय करायचं, घरी यायचं आणि घरी आल्यानंतर आपलं शिवलिंग जे असेल ते आता तुम्ही जर पूजा करून गेलेला असाल तर शिवलिंगावरती अभिषेक तुम्ही नक्की केलेला असेल. जर नसेल केलेला तर शिवलिंगावरती आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे धोत्राचं फळ आणलेलं आहे त्यालासुद्धा आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळद आणि पाणी या दोन गोष्टी ज्या आहेत त्या मिक्स करायच्या आहे. म्हणजे काय, तर ही हळद जी आहे तर तिच्यामध्ये आपल्याला हे धोत्राचं फळ जे आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लिक्विड स्वरूपामध्ये आपण लेपन करण्यासाठी जी हळद बनवतो तर तशाच पद्धतीने आपल्याला हळद जी आहे ती संपूर्ण धोत्राच्या फळावरती लावून घ्यायची आहे. तुम्ही याच्यासाठी चमच्याचा वापर करू शकता. आता याच्यामध्ये हळद जी आहे तिच्यामध्ये तुम्ही गंगाजल मिक्स करू शकता किंवा गुलाबजल पण मिक्स करू शकता. त्याचबरोबर आपल्याला हे जे फळ आहे ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावरती हे धोत्र्याचं फळ जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. आणि हे जे प्लेट आहे ती पूर्ण आपण हातामध्ये घेऊन भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग आहे त्याला अर्पण करायचे आहे. आणि याच्यानंतर आपण अर्पण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किंवा मग तुम्ही शिवलिंग जे असेल त्याच्यावरती सुद्धा अर्पण करू शकता. याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये 3 वेळा कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. कालभैरवाष्टकम आपल्याला माहीत आहे, म्हणायला सोपं आहे, वेळ पण लागत नाही, खूप पटपट पटपट होतं. आणि जर ज्यांनी कधी ऐकलं नसेल, म्हटलं नसेल तर अशा व्यक्तींनी यूट्यूबला लावून स्वतः वाचन केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे यूट्यूबला पण लावून द्या आणि स्वतः त्याबरोबर बघत पण चला, म्हणजे शब्द पण आपल्या डोळ्यांसमोरून जातात आणि आपल्याला ते वाचन पण सोपं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे आणि भोलेनाथांना आपल्याला विनंती करायची आहे की आपली काही इच्छा असेल तर तीसुद्धा आपण सांगू शकतो, किंवा आपल्या ज्या काही इडापिडा, अडचणी, कर्ज, दारिद्र्य ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा आपण भोलेनाथांना सांगू शकतो. त्या दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे.
त्याच्यानंतर दिवसभर आपल्याला हे फळ जे आहे ते आपल्या घरामध्ये तसंच ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी हे फळ जे आहे ते उचलायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर हे तुम्ही शिवलिंगावरती मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करून भगवान भोलेनाथांना तुम्ही प्रार्थना करू शकता की आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर व्हाव्यात म्हणून. आणि जर हे फळ जर तुम्हाला असं वाटत असेल की हे फळ आपण मंदिरामध्ये नाही अर्पण करू शकत, तर काय करायचं, हे फळ घ्यायचं, एक पांढरा कपडा घ्यायचा आणि पांढऱ्या कपड्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि हे फळ जे आहे ते ठेवायचं आणि हा कपडा जो आहे तो बांधून घ्यायचा. आणि आपला जो मुख्य दरवाजा असेल, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असेल तर त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला हे फळ जे आहे ते बांधायचं आहे. काही दिवस हे फळ जे आहे ते तुम्ही असंच राहू द्या, कारण याच्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचं हे जे धोत्राचं फळ आहे ते नक्की संरक्षण करेल. काही वाईट गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील किंवा अडचणी येत असतील तर त्यासुद्धा अडचणी तुमच्या दूर होतील. काही दिवसानंतर हे फळ जे आहे ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा भूमी विसर्जितसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. उद्या सकाळीच करा, सकाळीच हे फळ जे आहे ते तुम्ही घरी घेऊन या आणि नक्की अशा पद्धतीचा उपाय जो आहे तो करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.